या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
सोमवार दिनांक 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 191व्या जयंतीनिमित्त अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर नगर परिषदेत असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत मानवंदना करण्यात आली. यावेळी सिन्नर शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 191व्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या पदाधिकारी यांच्या वतीने सिन्नर नगर परिषदेत असलेल्या सावित्रीबाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या प्रियंका द्विवेदी, मेघा दराडे, सोनाली संत, रुबीना शेख, अरुण द्विवेदी, संजय भोजने आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
स्त्री शिक्षणाचा पाया ज्यांनी रचला अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. सर्वांच्या वतीने मी देखील या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो आणि सर्वांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि त्यांनी सांगितलेल्या शिकवणीप्रमाणे वाटचाल करावी आणि महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात शिक्षणाचा प्रचार प्रसार करून आणि त्याच्यामार्फत मोठ्या पदावरती सर्वांनी कार्यरत राहावं आणि देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करावेत, अशा सर्वांना या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांच्या वतीने मी अभिवादन करते. तसेच आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व सिन्नरकरांना 2022च्या नवीन वर्षांच्या सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.